पक्षप्रवेश आमच्याकडे देखील होतील, तशा प्रकारची चाचपणी देखील आम्ही केलेली आहे. भारतीय जनता पक्षात देखील आता जर का तुम्ही संपूर्ण राज्याचं जे चित्र बघितलं असाल तर काल नाशिकमध्ये झाला, आज सांगलीमध्ये झाला, सिंधुदुर्गात सुद्धा पक्षप्रवेश चांगल्या पद्धतीत होतील. त्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल की त्या काही गोष्टी घडल्या, त्यामुळे नाकारता येणार नाहीच आहे, परंतु निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते अजूनही त्याच तडफेने त्याच उमेदीने काम करतायत आणि माणसं जोडायचाही प्रयत्न करतोय. जशी आमच्याकडची लोकं काही गेली असतील तशी भारतीय जनता पक्षात देखील काही आली आली आहेत लोकं. आपण कुडाळमधले नगरसेवक बघाल किंवा उपनगराध्यक्ष किंवा अशी लोकं भारतीय जनता पक्षात देखील जोडली गेलेली आहेत. त्यामुळे भविष्यात देखील भारतीय जनता पक्षात इन्कमिंग हे चालू राहणार. भारतीय जनता पक्षाची बूथ रचना ही पूर्ण झालेली आहे. वन प्लस इलेव्हनची बूथ रचना आमची नव्वद टक्के बूथ रचना ही पूर्ण झालेली आहे. तशा प्रकारे आम्ही ती सादर देखील केलेली आहे प्रदेशकडे. थोड्या ठिकाणी काही अडचणी आहेत, त्या अडचणी देखील मी सांगितलं मगाशी म्हटल्याप्रमाणे जसं आमचा आता प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाने हा दौरा होणार, त्यामध्ये ती बूथ रचना देखील शंभर टक्के पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहणार.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.